कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी घरात इंद्र, चंद्र, lakshmi आणि कुबेर पूजेची संपूर्ण मांडणी कशी करावी, सत्यनारायण व्रत व उपवास कधी करावा, पूजा मुहूर्त, उत्तर पूजा, दारिद्र्य निवारण मंत्र आणि विशेष सेवा. मंडळी, अनेकदा लोकांकडे श्रद्धा असते पण नेमकी पद्धत माहिती नसते. मंडळी, कोजागिरी पौर्णिमा ही फक्त पूर्ण चंद्राची रात्र नाही, तर ती धनलक्ष्मीची जागृतीची रात्र आहे. को जागर्ती म्हणजेच आज कोण जागा आहे असा प्रश्न माता lakshmi विचारते आणि जी भक्तिभावाने जागवते तिच्या घरी लक्ष्मीचा प्रवेश होतो. म्हणून या दिवशी रात्रभर उजेड, जागरण आणि पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. मंडळी, आता आपण पूजा मांडणी बघूया इंद्र, चंद्र, lakshmi व कुबेर यांची. या दिवशी फक्त चंद्राला दूध दाखवणे हेच सर्व काही नसून घरात शुभ शक्ती आवाहन करण्यासाठी खास मंडप व देवाची मांडणी केली जाते. पूजेची जागा घरातील पूर्व किंवा ईशान्य दिशा निवडावी. शुभ पांढरा किंवा पिवळा स्वच्छ कपडा अंथरावा. त्यावर छोटा चौकोनी लाकडी पाट ठेवावा. देवतांची मांडणी. मध्यभागी lakshmi मातेची सुंदर मूर्ती किंवा फोटो ठेवावा. डावीकडे कुबेराची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवावी. उत्तर दिशेकडे तोंड असावं. उजवीकडे इंद्राची प्रतिमा म्हणजेच आकाश वर्षाव देवता म्हणून मानावं. वरती किंवा वेगळ्या स्थानी चंद्राची प्रतिमा किंवा चांदीचं शुभ कलशावर चंद्रचिन्ह ठेवावे. मंडळी, पूजेची सामग्री लागणारी आहे पांढरी व पिवळी फुले, अक्षता, हळद, कुंकू, धूप, दीप, पान, नारळ, साखर पाणी, दूध, तूप, फळे, मिष्ठान, खीर, चांदी किंवा मातीचे कलश आणि पाणी, चंद्रासाठी खास दुधाचं भांड, झाकण ठेवण्यासाठी मलमलचा कपडा. मंडळी, सत्यनारायण पौर्णिमेचा उपवास व पूजा वेळ. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी बरेच लोक सत्यनारायणची पूजा आणि उपवास करतात. याला पौर्णिमेचा व्रत म्हणतात. मंडळी, उपवास कधी करावा? पौर्णिमेच्या दिवशी सकाळपासून उपवास सुरू करावा. उपवासात फळाहार, दूध, पाणी घेतले जाते. तामसिक पदार्थ टाळावेत. संध्याकाळी पौर्णिमा पूर्ण होताना सत्यनारायण पूजा करतात. पूजा झाल्यानंतरच उपवास सोडतात. मंडळी, दोन हजार पंचवीस मध्ये kojagiri purnima सहा ऑक्टोबरला आहे.
पौर्णिमा तिथी पाच ऑक्टोबर रात्रीपासून सहा ऑक्टोबर रात्रीपर्यंत असेल. संध्याकाळी साडेसात नंतर ते रात्री चंद्रप्रकाशात पूजा करणे सर्वोत्तम मानले जाते. मंडळी, उत्तर पूजा कशी करावी? मुख्य पूजा झाल्यानंतर देवतांना निरोप देणे म्हणजेच उत्तर पूजा हे विसरू नका. उत्तर पूजेमध्ये साधी पद्धत, lakshmi, कुबेर, इंद्र व चंद्र देवतांना नमस्कार करावा. आजच्या पूजेत जर काही त्रुटी झाल्या असतील तर त्या क्षमा कराव्यात असा नम्र प्रार्थना करावी. फुलं, अक्षता अर्पण करून उत्तर संकल्प करावा. दिवे रात्रभर चालू ठेवा. दारिद्र्य निवारण मंत्र. मंडळी, कोजागिरीच्या दिवशी हा मंत्र भक्तिभावाने म्हटल्यास धन, आरोग्य व सौभाग्य प्राप्त होते. रात्री चंद्रप्रकाशात किंवा लक्ष्मीपुढे हा जप करावा. ओम ही श्री क्ली महालक्ष्मी नमः. ओम कुबेराय नमः. ओम इंद्राय नमः. ओम सोमाय नमः. मंडळी, प्रत्येक मंत्र किमान अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जपावा. lakshmi मंत्र जपताना कमलगट्ट्याची माळ अतिशय शुभ मानली जाते. मंडळी, चंद्राला दूध दाखवण्याची योग्य वेळ आणि पद्धत. अनेक महिला चंद्र पूर्ण दिसण्यापूर्वीच दूध ठेवतात. हीच ती नव्याण्णव पर्सेंट लोकांची चूक. योग्य वेळ म्हणजे पूर्ण चंद्र आकाशात तेजाने दिसू लागल्यानंतर. योग्य पद्धत, स्वच्छ अंगणात किंवा बाल्कनीत पांढऱ्या कपड्यावर ताट ठेवावे. त्यात चांदी किंवा मातीचं भांड ठेवून दूध भरावे. दुधात साखर, इलायची किंवा केवडा जलाचे काही थेंब घालावेत. चंद्राला हात जोडून प्रार्थना करावी. हे चंद्रदेवा, lakshmi मातेच्या कृपेने आमच्या घरात सुख, शांती व संपत्ती नांदो. दुधावर मलमलचा कपडा ठेवून काही वेळ चंद्रप्रकाशात ठेवावे. हे दूध घरातील सर्वांनी प्रसादासारखे ग्रहण करावे. मंडळी, कोजागिरीची खरी भावना म्हणजे या दिवशी केवळ पूजा नाही तर दान, वाटप, सेवा हे सुद्धा महत्त्वाचे आहे. गरजू लोकांना अन्न, कपडे किंवा धान्य करावे. गायी, पक्षी, प्राणी यांना दूध आणि पाणी पाजावे. वृद्ध व्यक्ती किंवा लहान मुलांना गोड पदार्थ देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा. मंडळी, कोजागिरी पौर्णिमेची ही एक रात्र फक्त दूध पिण्याची नाही, तर ती आहे चंद्रप्रकाश, श्रद्धा आणि समृद्धीच्या संगमाची रात्र. lakshmi, कुबेर, इंद्र आणि चंद्रदेवतेची मनोभावे पूजा केली, दारिद्र्य निवारण मंत्र जपले, योग्य मुहूर्तात सत्यनारायण व्रत केलं तर घरात वर्षभर आनंद, आरोग्य व धनधान्य नांदते. ही पूजा भव्यतेने नव्हे, भावनेने केली की देवी lakshmi स्वतःच तुमच्या घरी वास करते. जय lakshmi माता.